पुसद एटीएस कारवाई, गुन्हेगारांवर कारवाई करा पण निरपराधांना नाहक त्रास नको, ॲडव्होकेट नासिर खतीब. पुसद इथं पंधरा फेब्रुवारी रोजी झालेल्या एटीएस छापेमारीच्या पार्श्वभूमीवर कुल जमाती विकाफ महाराष्ट्राचे समन्वयक ॲडव्होकेट नासिर खतीब यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. पहाटे तीन वाजता मोठ्या पोलीस बंदोबस्तासह केलेल्या छापेमारीमुळे लहान मुले, महिला आणि वृद्धांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सध्या दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षा सुरू असताना अशा दहशतीमुळे विद्यार्थ्यांच्या मानसिक स्थितीवर खोलवर परिणाम होतोय. दोषींना शिक्षा द्या, पण मुलांच्या शिक्षणाचं आणि भविष्याचं काय, असा सवाल खतीब यांनी विचारलाय. संशयावरून चार ते पाच वर्ष तुरुंगात ठेवल्यानंतर निर्दोष सुटणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्याची भरपाई कोण करणार, असा प्रश्न उपस्थित करत प्रशासनानं आपली गुप्तचर माहिती अधिक अचूक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तपास यंत्रणांना पूर्ण सहकार्य राहील, मात्र कारवाई कायदेशीर, पारदर्शक आणि मानवी दृष्टिकोनातून असावी. केवळ खऱ्या गुन्हेगारांवरच कारवाई करून निर्दोष नागरिकांचा सन्मान राखला जावा. आम्ही कायद्याचा आदर करतो, पण तपासाच्या नावाखाली सामान्य नागरिकांचं मानसिक आरोग्य आणि मुलांचं भविष्य पणाला लावणं चुकीचं आहे. ॲडव्होकेट नासिर खतीब, समन्वयक, कुल जमाती विकाफ, महाराष्ट्र.
आमचे वरिष्ठ आणि ज्येष्ठ आहेत, सगळ्यांचं मी इथं welcome करतोय. त्या बातम्या ऐक ऐक आम्ही वाचण्यात आल्या, त्या ऐकण्यात आल्या, जे आमचे पोर्टेबल चॅनल्स आहे, जे मोठे चॅनल्स आहेत त्यांच्याकडून की पुसद येथे छापेमारी, पुसद येथे स्लीपर स्लीपर सेल, पुसद येथे काय काय सापडलं, काय नाही सापडलं, काय सर्जेक्स आहे काय, आणि याच्यामुळं आमचा समाज स्वतः असं झाला की ही जी आमची अस्वस्थता आहे की आम्ही आमच्या प्रेसचे जे बांधव आहेत ते समाजावर करडी नजर ठेवतात आणि समाजाला जशी दिशा द्यायची त्यांच्या प्रयत्नामुळे समाजाला समाजाला तशी दिशा बी भेटते. याच्यामुळं आम्ही तुम्हाला इथं आमंत्रित केलं आहोत की तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही इव्हन आमचे जे प्रश्न असतील आणि आमचं उत्तर बी जे असेल ते छापेमारी आणि आलेल्या ज्या न्यूज आहेत त्याच्यावरच आधारित राहतील. त्याच्यानुसार एक प्रश्न आपण विचारा, आपल्याला विनंती, आणि त्याच्यानुसार आपल्याला उत्तर देण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.